डॉक्टर, रुग्णालय या रुग्णांना नवजीवन देणाऱ्या यंत्रणा म्हणून ओळखल्या जातात. पण राज्यात सध्या अशा काही घटना समोर येत आहेत ज्यामुळे आरोग्य प्रशासनावरती चीड येते. मग ते दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलमधील घटना असेल, डोंबिवलीत सुद्धा दोन गर्भवतींचा डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळेच असाच मृत्यू झाला. आता हीच प्रकरणं ताजी असतानाच Ahilyanagar मधून सुद्धा एक धक्कादायक घटना समोर आली आहे. शिर्डीत 4 भिक्षेकरूंचा मृत्यू झाला आणि तोही आरोग्य यंत्रणेच्या हलगर्जीपणामुळे. आता नेमकं घडलंय काय जाणून घेऊया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षता, सकाळमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. शिर्डीतील दुहेरी हत्याकांड प्रकरणानंतर शिर्डीच्या ग्रामस्थांनी महत्त्वाचा निर्णय घेतला. गुन्हेगारी मोडीत काढण्यासाठी पोलीस, नगर परिषद आणि साई संस्थान प्रशासनाची बैठक घेऊन दारू, मटका, जुगार, गुटखा आणि इतर मोठ्या प्रमाणात चालणारे अवैध व्यवसायांना कायमस्वरूपी आळा घालण्यासाठी आणि शिर्डीतील गुन्हेगारी प्रवृत्तीच्या व्यक्तींना विरोध करत कठोर कारवाई करण्याचे आदेश देण्यात आले होते. याच अंतर्गत एक धक्कादायक प्रकार समोर आला की काही भिक्षेकरू भाविकांना नशा करून पैसे मागण्याकरिता त्रास देतात. त्यामुळे या भिक्षेकरूंवरती कारवाई करत 60 पुरुष तसेच 12 महिला असे एकूण 72 भिक्षेकरांना ताब्यात घेण्यात आलं. या भिक्षेकरूंना ताब्यात घेऊन त्यांना श्रीगोंद्याच्या बेगर होममध्ये रवानगी करण्यात येणार होती. त्यामुळे त्यांची सुरुवातीला आरोग्य तपासणी करण्यात आली आणि त्यानंतर न्यायालयासमोर त्यांना हजर करून न्यायालयाच्या परवानगीने पुरुष भिक्षेकरांना श्रीगोंदा येथील विसापूर बेगर होममध्ये रवानगी करण्यात आली होती. पण अचानक त्या ठिकाणी 10 जणांना त्रास होऊ लागला. त्यांना उपचारासाठी Ahilyanagar च्या जिल्हा रुग्णालयात 6 एप्रिलला दाखल करण्यात आलं. मात्र यावेळी दाखल केलेल्या 10 पैकी 4 जणांचा मृत्यू झाला. त्यामुळे खळबळ उडाली. अशोक बोरसे, सारंगधर वाघमारे, प्रवीण घोरपडे, इसाक शेख अशी मयत झालेल्या भिक्षेकरांची नावं. जेव्हा प्रकरणाचा तपास केला तेव्हा धक्कादायक सत्य समोर आलं की जिल्हा रुग्णालयात उपचार करण्यासाठी दाखल करण्यात आलेल्या रुग्णांना बांधून ठेवण्यात आलं. एवढंच नाही, त्यांना साधं पाणीही देण्यात आलं नाही आणि रुग्णालयाच्या हलगर्जीपणामुळे तसंच विसापूरच्या बेगर होम प्रशासनामुळे ही घटना घडली असा आरोप मयताच्या नातेवाईकांनी दिलाय. जोपर्यंत दोषींवरती कोणताही गुन्हा दाखल होत नाही, कारवाई होत नाही, तोपर्यंत मृतदेह ताब्यात घेणार नाही अशी भूमिका मृत व्यक्तींच्या नातेवाईकांनी घेतली आहे. परंतु रुग्णालय प्रशासनाच्या म्हणण्यानुसार जे व्यक्ती रुग्णालयात दाखल करण्यात आले होते त्यांची प्रकृती आधीच गंभीर होती. तसेच ते व्यसनाधीन असल्याने उपचार करण्यासाठी त्यांना 2 बोटांना बांधण्यात आल्याचा खुलासा जिल्हा शल्य चिकित्सक नागेश चव्हाण यांनी केलाय.
हे शिर्डी येथे काही जे भिक्षुकरी होते आणि जे क्रॉनिक अल्कोहोलिक होते, तर त्या ठिकाणी पकडून ते विसापूरच्या त्या ठिकाणी आणलं होतं आणि तिथं आणल्यानंतर काही जे पेशंट सिरियस झाले तर त्यांना इथं आणण्यात आलं. इथं आणते वेळेस ते सिरियसच होते आणि अल्कोहोलिक इंटॉक्सिकेशन आणि त्यांना इनव्हॉलेंटरी मुवमेंट्स आणि सायकेट्रीचे वेगवेगळे प्रॉब्लेम होते. आणल्यानंतर ह्या ठिकाणी उपचार वगैरे चालू केला, पण त्यांना अन्न म्हणजे अल्कोहोलिक इंटॉक्सिकेशनमुळं इनव्हॉलेंटरी मुवमेंट म्हणजे त्यांचे ते हातापाय आपोआप हालत होते आणि त्यांना IV fluid वगैरे लावण्यासाठी थोडेसे दोन बोटे बांधून ठेवले होते.
आणि आपण त्यांना ट्रीटमेंट चालू असताना ते लोकही एवढा काही रिस्पॉन्स देत नव्हते. एक जण तर पळून गेला त्यापैकी आणि जो रक्षक होता त्यांचा, त्यालाही त्यांनी मारलं आणि आमच्या स्टाफचंही काही ऐकत नव्हतं त्या ठिकाणी. आता 10पैकी 2 दिवसामध्ये येतानाच बरेचसे लोक सिरियस होते. तर आत्तापर्यंत काल रात्री एक, आज सकाळी एक आणि आत्ता एक, असे 3 डेथ झालेले आहेत, 4 झालेले आहेत आता. आणि अशा प्रकारे हे जे डेथ झालेले आहेत त्यांना आपण पूर्ण उपचार देण्याचा प्रयत्न केलेला आहे. नाही नाही, त्यांचं कसं माहिती आहे का, ते अल्कोहोलमुळं विड्रॉल सिम्पटम्समध्ये असल्यामुळं त्यांचे हातपाय आपोआप हालत होते आणि ते उपचार करण्यासाठी आपल्याला अडचण तयार करत होते, म्हणून आपण त्यांचे बोटं बांधून ठेवले होते. आणि काही लोक पळून जाण्याचा प्रयत्न करत होते, तर त्यांना ते पळून जाऊ नये म्हणून आपण थोडंसं बोटं वगैरे बांधून ठेवलेले होते आपण त्या ठिकाणी.
आता हे सगळं जरी असलं मात्र अन्न पाण्याशिवाय रुग्णांना बांधून ठेवणं ही कोणत्या प्रकारची उपचार पद्धती आहे असा सवाल देखील उपस्थित होतोय.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.